हा चित्रपटाचा निर्माता म्हणून एकच आमचं होतं की हा समाजाचा जो इतिहास आहे, आरक्षणाचा विषय हा ज्वलंत झालेला आहे, तो इतिहास प्रभावीपणे आणि खरेपणाने अख्ख्या महाराष्ट्रभर आणि देशभर मांडण्याचा आमचा एक सामूहिक प्रयत्न होता. तो अत्यंत प्रभावीपणे आम्ही मांडलेला आहे. मराठा समाजामध्ये अत्यंत असं धगधगता आणि मोठा हा आक्रोश मागच्या 50 वर्षापासून त्याची धग आहे. त्याची उकल अजूनही राजकीय चष्म्यातून सगळे पाहत असल्यामुळे निघत नाही. ती या चित्रपटाच्या माध्यमातून निघावी आणि सर्व समाज बांधवांनी आरक्षणाचा विषय तर समजून घ्यावाच, पण आरक्षणासाठी जे काही लोक बलिदान करत आहेत त्या बलिदानापासून परावर्त होऊन आत्महत्या न करता या चित्रपटातून उभं कसं टाकावं, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपण आपलं कार्य करून तो कसं सिद्ध करावं हा दाखवण्याचा संदेश दिलेला आहे. हा चित्रपट सगळ्या समाजातल्या सगळ्या बहुजन समाजाने पाहावा असाच झालेला आहे. असं नाही की मराठा समाजानेच हा चित्रपट पाहावा. लढा हा प्रत्येक समाजाचा आहे. कोणी स्वतःसाठी लढतो, कोणी समाजासाठी लढतो. वेगवेगळा हा लढा समजून घेण्यासाठी सगळ्यांनी हा चित्रपट पाहावा आणि आपलं समीक्षण अभिप्राय आम्हाला कळावं. आम्ही आमचं काम अत्यंत चांगल्या रीतीने केलेलं आहे. आम्ही काही प्रस्थापित निर्माते नसून सुद्धा अत्यंत मेहनत घेऊन हा चित्रपट केलेला आहे आणि आमच्या जीवनाचं तर नक्कीच सार्थक झालं आहे. समाजाने पाहावं असा मी हे करतो.
पूर्ण घरदाराला कसं बाजूला ठेवून याला पूर्ण झोकून दिलं आणि हा चित्रपट हा आपल्या सर्व समाज बांधवांनी पाहावा अशी मी त्यांना विनंती करतो. आणि या चित्रपटामधून खरं तर एकीचं दर्शन घडलेलं आहे, त्यामुळे हा चित्रपट सर्व समाज बांधवांनी पाहावा आणि येणाऱ्या 8 तारखेच्या सभेला जास्तीत जास्त समाज बांधवांनी या सभेस यावे अशी आपल्या तर्फे सगळ्यांना विनंती.